एक सुंदर गुरुशिष्य गोष्ट सानियाकडून.
नारायण हापे. मी आज तुम्हाला गुरु आणि शिष्याची गोष्ट सांगणार आहे. स्वामी विवेकानंद आणि त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांची गोष्ट भारतीय गुरुशिष्य परंपरेतील एक अत्यंत प्रेरणादायी उदाहरण आहे. नरेंद्र स्वामी विवेकानंद आणि हे लहानपणापासूनच प्रश्न विचारणारे, शंका घेणारे आणि सत्याचा शोध घेणारे होते. त्यांना अध्यात्म, विज्ञान, समाजसेवा याबद्दल खूप कुतूहल होते, पण त्यांच्या मनात कायमच अस्वस्थता आणि संभ्रम होता. खरा देव कोण? जीवनाचा अर्थ काय? एके दिवशी नरेंद्र आपल्या मित्राबरोबर दक्षिणेश्वरला रामकृष्ण परमहंस यांची भेट घेण्यासाठी गेले. पहिल्या भेटीतच रामकृष्णांनी नरेंद्रच्या डोळ्यातील अस्वस्थता ओळखली. त्यांनी त्याला प्रेम, श्रद्धा आणि आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. रामकृष्ण परमहंसांनी नरेंद्रला आत्मविश्वास दिला, त्याच्या मनातील शर्क संख्या दूर केल्या आणि त्याला शिकवले, प्रत्येक माणसात देव आहे, सेवा हीच खरी पूजा आहे. रामकृष्णांच्या रामकृष्ण या विचारामुळे नरेंद्रच्या विचारात आणि जीवनात मोठा बदल झाला. तो अध्यात्म विज्ञान आध्यात्मिकदृष्ट्या प्रगल्भ झाला. समाजसेवा, मानवता आणि राष्ट्रप्रेम यासाठी झपाट्याने काम करू लागला. नरेंद्र रा नरेंद्र रामकृष्णांच्या निधनानंतर नरेंद्रने संन्यास घेतला आणि स्वामी विवेकानंद म्हणून ओळखला ओळखला जाऊ लागला. त्यांनी रामकृष्णांच्या शिकवणीवर आधारित रामकृष्ण मिशनची स्थापना केली आणि भारताच्या नवजागरणाचे नेतृत्व केले. गुरूंच्या मार्गदर्शनामुळे विवेकानंदांच्या विवेकानंदांचा आत्मविश्वास आणि विचारशक्ती, नेतृत्व गुण विकसित केले. आजही स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंस यांची गुरुशिष्य जोडी लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या त्यांच्या शिकवणीने आपले जीवन उजळवूया. धन्यवाद.